ते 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 मुं थी थी, मला तर खरच वाटतय की राजकारणात यांना काय नाईलाज आहे की यांना चांगली माणसं मिळत नाही म्हणजे एक भ्रष्टाचारी मंत्री गेल्यानंतर परत दुसऱ्या भ्रष्टाचारी मंत्री आणण्याची अशी काय गरज आहे यांना मला खरंच कळत नाही आणि अशा माणसाला आणून लोकांच्या डोक्यावर थोपवलं जात मला आणि का याच्यात ना एक संदेश आहे माझ्यासारख्या लोकांना की तुम्ही लढून काहीच फरक पडणार नाही तुम्ही मी जसं सिंचन घोटाळा विरुद्ध लढले भुजबळांविरुद्ध लढले धनंजय मुंडे विरुद्ध लढले खडसेंविरुद्ध लढले म्हणजे याच्यातनं हे कदाचित आम्हाला संदेश देत असतील की तुम्ही लढून काहीच फरक पडणार नाही तुम्ही लढा तुम्हाला काय आम्हाला जे आम्हाला करायचंय ते आम्ही करत राहणार हाच संदेश याच्यात दिसतोय म्हणून मी आज संध्याकाळपर्यंत विचार करणार आहे की याच्या पुढे महाराष्ट्राच्या भ्रष्टाचाराविरुद्ध लढायचं की नाही हे मी ठरवणार आहे आता अनेक वेळा तुम्ही मला तर खरंच वाटतय की राजकारणात यांना काय नाईलाज आहे की यांना चांगली माणसं मिळत नाही म्हणजे एक भ्रष्टाचारी मंत्री गेल्यानंतर परत दुसऱ्या भ्रष्टाचारी मंत्री आणण्याची अशी काय गरज आहे यांना मला खरंच कळत नाही आणि अशा माणसाला आणून लोकांच्या डोक्यावर थोपवलं जात आहे मला आणि काय याच्यात ना एक संदेश आहे माझ्यासारख्या लोकांना की तुम्ही लढून काहीच फरक पडणार नाही तुम्ही मी जसं सिंचन घोटाळा विरुद्ध लढले भुजबळांविरुद्ध लढले धनंजय मुंडे विरुद्ध लढले खडसेन विरुद्ध लढले म्हणजे याच्यातनं हे कदाचित आम्हाला संदेश देत असतील की तुम्ही लढून काहीच फरक पडणार नाही तुम्ही लढा तुम्हाला काय आम्हाला का, जे आम्हाला करायचंय ते आम्ही करत राहणार हाच संदेश याच्यातनं येताना दिसतोय म्हणून मी आज संध्याकाळपर्यंत विचार करणार आहे की याच्या पुढे महाराष्ट्राच्या भ्रष्टाचाराविरुद्ध लढायचं की नाही हे मी ठरवणार आहे आता